श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आजपासून आपण श्री वाल्मिकी रामायण खंड पहिला मधले अयोध्याकांड वाचायला सुरुवात करूया. या अयोध्याकांडात 119 सर्ग आहेत आणि त्यात रामचरित्रातील महत्त्वाचे प्रसंग आलेले आहेत. श्रीरामांच्या गुणांचे वर्णन, रामांच्या राज्याभिषेकाची तयारी, कैकेयीची दासी मंथरा, पित्याच्या वचनासाठी श्रीराम, सीता, लक्ष्मण यांचे वनवासात जाणे इत्यादीपासून ते अत्रिमुनींच्या आश्रमात सती अनुसया यांच्या सहवासात राहून पुढे घनघोर अरण्यात प्रवेश करणे इत्यादी सर्व कथाभागाचे वर्णन या अयोध्याकांडात आलेले आहे. बालकांडाप्रमाणेच या अयोध्याकांडातही अनेक गोष्टी, माहिती आपल्याला वाचायला मिळणार आहे. प्रसन्न चित्ताने आणि आनंदी वृत्तीने आपण त्याचे वाचन आणि श्रवणाचा आनंद घेऊया. आता आज आपण अयोध्याकांडातला सर्ग पहिला वाचूया. अयोध्याकांड सर्ग पहिला. श्रीरामांच्या सद्गुणांचे वर्णन, राजा दशरथाचा श्रीरामांना युवराज बनविण्याचा विचार आणि विभिन्न राजे व नगरवासियांना मंत्रणेसाठी आपल्या दरबारात बोलावणे. हे अगोदरच सांगितले आहे की भरत आपल्या मामाकडे जाताना काम वगैरे शत्रूंना नेहमीसाठीच नष्ट करणाऱ्या निष्पाप शत्रुघ्नालाही प्रेमाने आपल्याबरोबर घेऊन गेला होता. तेथे भावाबरोबर त्यांचा मोठाच आदर सत्कार झाला आणि ते तेथे सुखाने राहू लागले. त्यांचे मामा युधाजित, जे अश्वयूथाचे अधिपती होते, ते त्या दोघांवर पुत्राहूनही जास्त प्रेम करायचे आणि फार लाड करायचे. जरी मामाकडे राहून ते दोघेही वीर अगदी तृप्त होते, तरीही तेथे राहून ते आपल्या वृद्ध पित्याची, महाराज दशरथाची आठवण कधीच विसरले नाहीत. महातेजस्वी राजा दशरथही परदेशी असलेल्या आपल्या महेंद्र व वरुणाप्रमाणे पराक्रमी पुत्रांची नेहमी आठवण करीत असे. आपल्याच शरीरातून प्रकट झालेल्या चार हातांप्रमाणे चारही पुरुष शिरोमणी पुत्र महाराजांना फारच प्रिय होते. परंतु त्यांच्यात महातेजस्वी श्रीराम सर्वांपेक्षा अधिक गुणवान असल्याने सर्वांना जसे ब्रह्मदेव त्याप्रमाणे पित्यासाठी ते विशेष प्रीतिवर्धक होते. त्याचे आणखीही एक कारण होते. ते साक्षात सनातन विष्णूच होते आणि प्रचंड रावणाचा वध करण्याची इच्छा असलेल्या देवांच्या प्रार्थनेनुसार मनुष्यलोकी अवतीर्ण झालेले होते. त्या अमित तेजस्वी पुत्र श्रीरामचंद्रांबरोबर अदिती ज्याप्रमाणे वज्रधारी देवराज इंद्रासमवेत शोभून दिसायची, त्याप्रमाणे कौसल्या माताही शोभून दिसायची. श्रीराम फारच रूपवान व पराक्रमी होते. ते कोणाचेच दोष काढीत नसत. पृथ्वीवर त्यांच्याशी तुलना करण्यासारखे कोणीही नव्हते. ते आपल्या गुणांमुळे पिता दशरथांचे योग्य असे पुत्र होते. ते नेहमी शांतचित्त राहत आणि सांत्वनपूर्वक व गोड बोलत असत. जर कोणी कठोर बोलले तर ते त्याला उत्तर देत नसत. जर कोणी एकदा जरी उपकार केला तरी त्याच्या उपकाराचे ते नेहमी संतुष्ट राहत असत आणि मनावर संयम असल्याने कोणी शेकडो अपराध केले तरी ते अपराध श्रीरामचंद्र स्मरणात ठेवीत नसत. शस्त्रास्त्रांचा अभ्यास करण्याच्या वेळेतही वेळ काढून ते उत्तम चारित्र्यवान व ज्ञानी सत्पुरुषांबरोबर बोलत असत व त्यातून चांगले काही शिकत असत. ते फार बुद्धिमान व नेहमीच गोड बोलत असत. आपल्याकडे आलेल्या माणसाशी प्रथम स्वतःच बोलत असत आणि तेही त्यांना प्रिय असणारे असेच बोलत. पराक्रमसंपन्न असूनही व बलसंपन्न असूनही त्यांचा त्यांना गर्व नव्हता. खोटे तर ते कधीच बोलत नसत. ते विद्वान व वृद्ध पुरुषांचा नेहमीच आदर राखीत. प्रजेचे श्रीरामांवर व श्रीरामांचे प्रजेवर फारच प्रेम होते. ते अत्यंत दयाळू, क्रोध जिंकणारे आणि ब्राह्मणांचे पुजारीच होते. त्यांच्या मनात दीनदुबळ्यांसाठी फारच दया होती. ते धर्माचे रहस्य जाणणारे, इंद्रियांवर संयम असणारे आणि सर्वार्थांनी पवित्र होते. आपले कुलाचार, दया, उदारता आणि शरण आलेल्यांचे रक्षण वगैरेत त्यांचे मन नेहमीच रमायचे.
ते क्षत्रिय धर्माला महत्त्व देत असत व त्याचा मान ठेवीत असत. ते त्या क्षत्रिय धर्मपालनातच स्वर्गप्राप्ती झाली असे मानत असत. त्यामुळे ते मोठ्या प्रसन्नतेने क्षत्रिय धर्माचे पालन करीत असत. अमंगल व निषिद्ध कर्म करण्याची त्यांची कधीच प्रवृत्ती नव्हती. शास्त्राविरुद्ध गोष्टी ऐकण्यास त्यांना आवडायचे नाही. ते आपल्या न्याययुक्त पक्षाच्या समर्थनासाठी बृहस्पतीप्रमाणे एकाहून एक युक्त्या करीत असत. त्यांचे शरीर निरोगी व तरुण होते. ते उत्तम वक्ते, सुंदर शरीराने सुशोभित आणि देशकालाच्या तत्वास जाणणारे होते. त्यांना पाहून असे वाटायचे की विधात्याने जगात सर्व पुरुषांच्या सारतत्वाला समजणाऱ्या साधुपुरुषाच्या रूपात श्रीरामांनाच प्रकट केले आहे. राजकुमार श्रीराम श्रेष्ठ गुणयुक्त होते. ते आपल्या सद्गुणांमुळे प्रजेला बहिश्चर प्राणांप्रमाणे प्रिय होते. भरताचे मोठे बंधू श्रीराम सर्व विद्यांमध्ये निष्णात आणि सहाही अंगासहित वेदांचे यथार्थ ज्ञाते होते. बाणविद्येत ते आपल्या पित्याहूनही वरचढ होते. ते पवित्र, दैन्यरहित, सत्यवादी व सरळ अंतःकरणाचे होते. धर्म व अर्थाचे ज्ञाते अशा उत्तम ब्राह्मणांकडून त्यांना उत्तम शिक्षण मिळालेले होते. त्यांना धर्म, अर्थ व काम यांच्या तत्वांचे सम्यक ज्ञान होते. ते स्मरणशक्तीने संपन्न व प्रतिभाशाली होते. ते लोकव्यवहार संपादन करण्यात समर्थ आणि समयोचित धर्माचरणात कुशल होते. ते विनयशील, मंत्रास गुप्त ठेवणारे आणि उत्तम सहाय्यकांनी संपन्न होते. त्यांचा क्रोध वा आनंद उगाचच नसायचा. ते त्यागी व संग्रही दोन्ही होते. गुरुजनांवर त्यांची दृढ भक्ती होती. ते स्थितप्रज्ञ होते व वाईट वस्तू कधीही ग्रहण करीत नसत. त्यांच्या मुखातून कधीही वाईट शब्द निघत नसे. ते आळसरहित, प्रमादशून्य आणि आपल्या व परक्या माणसांचे दोष जाणणारे होते. ते शास्त्रांचे ज्ञाते, कृतज्ञ आणि तारतम्य असणारे अथवा दुसऱ्यांचे मन जाणण्यास कुशल होते. यथायोग्य निग्रह आणि अनुग्रह करण्यात ते चतुर होते. त्यांना सत्पुरुषांना कसे सांभाळावे आणि दुष्ट पुरुषांना कसे आवरावे याचे चांगले ज्ञान होते.
धनाच्या प्राप्तीचे उपाय ते चांगले जाणीत होते. अर्थात फुलाला नष्ट न करता त्यामधील मध घेणाऱ्या भ्रमराप्रमाणे ते प्रजेला कष्ट न देता त्यांच्याकडून न्यायोचित धन काढण्यात कुशल होते आणि शास्त्रवर्णित व्ययकर्माचेही त्यांना ज्ञान होते. त्यांनी सर्व प्रकारचे अस्त्रसमूह आणि संस्कृत, प्राकृत वगैरे भाषांमधील मिश्रित नाटके वगैरे ज्ञानात निपुणता प्राप्त केली होती. ते अर्थ व धर्माचे पालन करताना त्याला अनुकूल असेच काम करीत असत आणि कधी आळसाला जवळ येऊच देत नसत. मनोरंजन वा क्रीडा यात येणारे संगीत, वाद्ये, चित्रकला व शिल्पकला यांचेही ते विशेष ज्ञाते होते. अर्थविभाजनाचेही त्यांना सम्यक ज्ञान होते. हत्ती व घोड्यावर चढण्यात आणि त्यांना तरतरेची चाल शिकविण्यातही निपुण होते. श्रीरामचंद्र या लोकी धनुर्वेदाच्या सर्व विद्वानात श्रेष्ठ होते. अतिरथी वीरही त्यांचा विशेष सन्मान करीत. शत्रुसेनेवर आक्रमण आणि प्रहार करण्यात ते विशेष कुशल होते. सेनासंचलनाच्या नीतीमध्ये त्यांनी अधिक निपुणता प्राप्त केली होती. संग्रामात कोपित होऊन आलेले सर्व देव आणि असुरसुद्धा त्यांना पराभूत करू शकत नसत. त्यांच्यात दोषदृष्टीचा सर्वथा अभाव होता. त्यांनी क्रोधाला जिंकले होते. गर्व व ईर्ष्येचा त्यांच्यात संपूर्ण अभाव होता. कोणाच्याही मनात त्यांच्याविषयी अवहेलनेची भावना नव्हती. ते काळाच्या ताब्यात जाऊन त्याच्या आहारी जाणारे नव्हते. याप्रमाणे उत्तम गुणांनी युक्त राजकुमार श्रीराम सर्व प्रजा आणि तिन्ही लोकातील प्राणीमात्रांसाठी आदरणीय असे होते. ते आपल्या क्षमेसंबंधी गुणांद्वारे पृथ्वीचीच समानता करीत असत. बुद्धीत बृहस्पती आणि बलपराक्रमात ते शचीपती इंद्राप्रमाणे होते. जसे सूर्यदेव आपल्या किरणांनी प्रकाशित होतात, त्याप्रमाणे श्रीरामचंद्र सर्व प्रजेला प्रिय व पित्याची प्रीती वाढविणाऱ्या गुणांनी शोभून दिसत होते. अशा सदाचार संपन्न, अजेय पराक्रमी आणि लोकपालांप्रमाणे तेजस्वी श्रीरामचंद्रांना पृथ्वीने आपला स्वामी बनविण्याची इच्छा केली. आपला पुत्र श्रीराम अनुपम गुणांनी युक्त पाहून शत्रूंना संताप देणाऱ्या दशरथांनी मनात काही विचार करणे सुरू केले. चिरंजीवी वृद्ध दशरथ अशी चिंता वाटू लागली की कोणत्या प्रकाराने मी जिवंत असताना श्रीरामचंद्र राजा होतील आणि त्यांच्या राज्याभिषेकाने होणारा आनंद मला सुलभ रीतीने उपभोगता कसा येईल? त्यांच्या मनात हा विचार पुन्हा पुन्हा येऊ लागला. ते विचार करू लागले की श्रीराम सर्व लोकांच्या अभ्युदयाचीच इच्छा करितात आणि सर्वांवर दया दाखवितात. ते लोकात वर्षाव करणाऱ्या मेघांप्रमाणे माझ्याहूनही प्रिय झालेले आहेत. श्रीराम बलपराक्रमात यम व इंद्राप्रमाणे, बुद्धीत बृहस्पतीप्रमाणे आणि धैर्यात पर्वताप्रमाणे आहेत. गुणात तर ते माझ्याहूनही वरचे आहेत. मी याच वयात माझा पुत्र श्रीरामास या पृथ्वीचे राज्य करताना पाहून यथासमय सुखाने स्वर्ग प्राप्त करावा हेच माझ्या जीवनाचे ध्येय आहे. याप्रमाणे विचार करून आणि आपला पुत्र श्रीरामास त्या नाना प्रकारच्या विलक्षण सज्जनोचित असंख्य व लोकोत्तर गुणांनी युक्त पण बाकी राजांमध्ये दुर्लभ आहेत असे पाहून राजा दशरथाने मंत्र्यांबरोबर सल्लामसलत करून त्यांना युवराज बनविण्याचा निश्चय केला. बुद्धिमान महाराज दशरथाने मंत्र्यांना स्वर्ग, अंतरिक्ष आणि भूतलावर दिसणाऱ्या उत्पातांचे घोर भय सूचित केले आणि आपल्या वृद्धावस्था आल्याचेही सांगितले. पूर्णचंद्रम्याप्रमाणे मोहक मुख असलेले श्रीराम सर्वांना प्रिय होते. लोकात त्यांचे सर्व प्रिय होणे हे राजाच्या आंतरिक शोकास दूर करणारे होते. ही गोष्ट राजा जाणून होता. त्यानंतर योग्य वेळ आल्यावर धर्मात्मा राजा दशरथाने आपल्या व प्रजेच्या कल्याणासाठी मंत्र्यांना श्रीरामाच्या राज्याभिषेकाची लवकरच तयारी करण्यास सांगितले. या उतावळेपणात त्याच्या हृदयातील प्रेम व प्रजेचा अनुराग हेही कारण होतेच. त्या राजाने वेगवेगळ्या नगरात राहणारे मुख्य मुख्य पुरुष आणि इतर देशांच्या राजांनाही मंत्र्यांद्वारे अयोध्येत आमंत्रित केले होते. त्यांना सर्वांना राहण्यासाठी घरे देऊन नाना प्रकारच्या आभूषणांनी त्यांचा यथायोग्य सत्कार केला. त्यानंतर स्वतःही अलंकृत होऊन राजा दशरथ त्या सर्वांना प्रजापती ब्रह्मदेव प्रजेस भेटतात त्याप्रमाणे भेटला.
घाईमुळे राजा दशरथाने केकय नरेशास आणि जनकालाही बोलावले नव्हते. त्यांनी विचार केला की त्या दोघांना सावकाश हा वृत्तांत कळेलच. त्यानंतर राजा दशरथ दरबारात येऊन बसला तेव्हा इतर राजांनी राजसभेत प्रवेश केला. ते सर्व नरेश राजाने दिलेल्या सिंहासनावर त्यांच्याकडे तोंड करून नम्रपणे बसले होते. राजाकडून सन्मानित होऊन विनीत भावाने त्यांच्याच जवळ बसलेले सर्व नरेश आणि नगरजनांनी घेरलेला महाराज दशरथ सर्व देवांमध्ये बसलेल्या भगवान इंद्राप्रमाणे शोभून दिसत होता. इथे अयोध्याकांडातला पहिला सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण दुसरा सर्ग वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये आपल्या सूचना कळवा. बेल आयकन क्लिक करा. धन्यवाद. जय जय श्रीराम.